भारत गौरव पर्यटन ट्रेन'चं कोल्हापुरात आगमन, पर्यटकांचं प्रशासनाकडून स्वागत. आज श्री अंबाबाई मंदिरासह पन्हाळा किल्ल्याला भेट. रेल्वे मंत्रालयाच्या I R C T C आणि महाराष्ट्र शासनाच्या पुढाकारानं भारत गौरव पर्यटन ट्रेन अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज सर्किट टूर हा विशेष उपक्रम सुरू झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली वारशांना मानवंदना देणारा हा उपक्रम पर्यटकांना त्यांच्या जीवनाशी निगडीत किल्ले आणि धार्मिक स्थळांचा अविस्मरणीय प्रवास देणार आहे. या योजनेअंतर्गत पहिली ट्रेन नऊ जून दोन हजार पंचवीस म्हणजेच शिवराज्याभिषेक दिनाच्या रोजी मुंबई C C S M T स्थानकावरून सुटली. आज पहाटे चार वाजता ही ट्रेन कोल्हापूर रेल्वे स्थानकावर दाखल झाली. यावेळी जिल्हा प्रशासनानं पर्यटकांचं पुष्प देऊन स्वागत केलं. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची ओळख व्हावी यासाठी I R C T सीनं महा महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या सहकार्यानं ही विशेष सहल आयोजित केली आहे. सहा दिवसांच्या या प्रवासात पर्यटकांना रायगड, शिवनेरी, प्रतापगड आणि पन्हाळा किल्ल्यांसह निवडक धार्मिक स्थळांना भेटी देण्याची संधी मिळाली आहे. प्रवासादरम्यान निवास, प्रवास विमा, जेवण आणि पर्यटनस्थळी फिरण्यासाठी बस सुविधा उपलब्ध आहे. या सहलीत आतापर्यंत पर्यटकांनी रायगड किल्ला, पुणे येथील लाल महल, कसबा गणपती, शिवसृष्टी, शिवनेरी किल्ला, भीमाशंकर ज्योतिर्लिंग आणि सातारा येथील प्रतापगड किल्ला पाहिला. आज कोल्हापुरात श्री अंबाबाई मंदिर आणि पन्हाळा किल्ल्याला भेट ते भेट देणार आहेत. या ट्रेनमध्ये सातशे जागांचं आरक्षण झालं आहे.